मॉर्निंग.
आवाज आलाच नाही. Good morning everyone. इथं
बरोबर
दहावी वर्गातील विद्यार्थ्यांनी हात वर करायचे. दहावीचे लेकरं.
दहावी हात वर करा ना दहावीचे, फक्त तुमच्यासाठी क्वेश्चन आहे.
साइन थिटाचा रेसिप्रोकल कोण आहे?
हा, आता अवघड आहे मग.
बरोबर आहे. जर कॉस थिटाला सेक थिटानं जर मल्टिप्लाय केलं तर आन्सर काय येते?
सावकाश.
उठून सांगायचे.
उघड ना, बरोबर आहे. अरे मुली तर लाज ना गेल्या, तुम्ही एवढं लाज आला मला कमाल वाटायला होय. हा
सेकचा रेसिप्रोकल काय आहे?
हं.
सेकचा रेसिप्रोकल उठून सांगायचे आणि जोरात सांगायचे.
त्या बोलायच्या कामाचं आहे का? चला नेक्स्ट.
Thank you.
दिलेला आहे. माझं नाव रुद्र शिवराज साखरे. हे पायथागोरस एका मॅथमॅटिशियनचं नाव आहे. म्हणजेच आपण जर हायपो हायपोटे हाईट जर वाढवली तर हायपोटेनस आपला इन्क्रीज होतो. म्हणजेच बेस हा वीस सेंटीमीटर माझा कॉन्स्टंट आहे. आणि जर आपण हाईट जर दहा हाईट जर प वी पंधरा सेंटीमीटर घेतली तर हायपोटेनियसच्या सूत्रानुसार base base square plus height square म्हणजेच सहाशे पंचवीस होतं. सहाशे पंचवीसचा वर्गमूळ पंचवीस सेंटीमीटर आहे, म्हणजे हायपोटेनियस आपला पंचवीस सेंटीमीटर होतो.
तुम्ही मुलांना विचारते ना, रेसिप्रोकल सेकचा रेसिप्रोकल कोण? फक्त दहावीच्या लेकरांना.
आपण जसे हाईट वाढवली तसे आपला हायपोटेनियस पण इन्क्रीज होतो आणि आपण हाईट डिक्रीज केली तर आपला हायपोटेनियस पण डिक्रीज होतो. हाच माझा प्रोजेक्ट आहे. धन्यवाद.
सादर करू सादर करू शकलो ते केवळ फक्त आमच्या भारती मॅडममुळे. त्यांनी आमची खूप चांगली तयारी करून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री विक्रमसिंह विक्रमसिंग दोडके पाटील साहेबांनी आम्हाला हा परिपाठ सादर करण्याची परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. तुम्ही सुद्धा टाळ्यांच्या कडकडाटीत आम्हाला प्रतिसाद दिला, त्यामुळे तुमचे सुद्धा आभार. अशा रीतीने आमचा परिपाठ संपतो. धन्यवाद.
राणी रामदास. आज मी तुमच्या समोर एक छोटंसं गीत सादर करणार आहे. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा. जिल्ह्यात नंबर एक शाळा आमची पहा. तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. फक्त टागोर विद्यालयातच ॲडमिशन करा. तीन पाच पंधरा, तीन सके अठरा, तीन पाच पंधरा, तीन सके अठरा. नियमित शाळेत येऊन दररोज अभ्यास करा. तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस. टागोर विद्यालयाला करतात सगळे मिस. तीन नवे सत्तावीस, तीन दहा तीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहा तीस. टागोर विद्यालयात प्रवेश मिळतो without any fees, without any fees. धन्यवाद.
आजच्या दिनी शून्याचा शोध कोणी लावला? सांगा. बरोबर आहे. आजचा दुसरा प्रश्न, आज गणित दिवस का साजरा केला जातो?
मोठ्यानं सांग.
बरोबर आहे. धन्यवाद.
गाठे पांडुरंग माकाल. आजचा दिनविशेष. अठराशे एकावन्न भारतात पहिली मालगाडी सुरू. एकूण एकोणीसशे तेवीस विश्वभारती विद्यापीठाची सुरुवात. सोळाशे सहासष्ट शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांचा जन्म. दोन हजार पंचवीस सगळ्यात महत्त्वाचे आज आमच्या वर्गाचा परिपाठ. धन्यवाद.
परिपाठ सादर करीत आहोत. आजच्या दिवसाचे विशेष महत्त्व म्हणजे आज बावीस डिसेंबर महान गणिततज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस, जो की आपण गणित दिवस म्हणून साजरा करीत आहोत. या दिवसाचे औचित्य साधून आम्ही आपल्यासमोर परिपाठ सादर करीत आहोत. परिपाठाची सुरुवात एका चांगल्या विचाराने म्हणजे सुविचाराने होते. असाच एक चांगला विचार म्हणजे सुविचार घेऊन येत आहे इंगळे विराट शिवाजी.
जाताना सूत्रांची बंदूक सोबत ठेवावी. आजचा दुसरा सुविचार, गणितातील जसे प्रत्येक उदाहरण सोडवता येते तसे जीवनातल्या अडचणी सुद्धा सोडवता येतात. फक्त योग्य किंमत ठेवता आली पाहिजे. धन्यवाद.
शरयू रामदास तुमच्या समोर एक सुंदर गीत सादर करणार आहे. बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे, बे दोन्ही चार. आठवड्यातला आज आहे सोमवार. बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे त्रिक सहा, बे चौक आठ. कसा आहे आमचा हा सुंदर परिपाठ. बे पंचे दहा, बे सखम बारा, बे पंचे दहा, बे सखम बारा. टागोर विद्यालयाचा सगळीकडेच वाहतो वारा. बे सत्ती चौदा, बे आठी सोळा, बे सत्ती चौदा, बे आठी सोळा. टागोर विद्यालय आदर्श शिक्षणाचा मळा. ब्याण्णव अठरा ब्याण्णव वीस, ब्याण्णव अठरा ब्याण्णव वीस. पाडा झाला पाठ म्हणून दाऊ गुरुजीस. धन्यवाद.
एक म्हातारी आजी राहत होती. तिचे दोन्ही मुले एका मोठ्या शहरात नोकरीला होती. म्हणून ती गावातील सगळी प्रॉपर्टी विकून शहरात मुलाकडे राहायला जाणार होती. तिने गावातील पंचांना बोलवून सांगितले की मी माझी जायदाद विकणार आहे. पंचांनी विचारले, तुझ्याकडे काय काय आहे? तिने सांगितले, माझ्याकडे एक कोंबडी, एक बकरी, एक एक वासरू, एक गाय, एक घर आणि दोन एकर शेती आहे.
पण त्यामागे मात्र एक अट आहे की जी वस्तू ज्या किमतीला विकेल त्याच किमतीच्या पटीत मी दुसरी वस्तू विकणार आहे. आहे ही गोष्ट गावातील एका लोभी सावकाराला समजली. त्याने कसलाही विचार न करता पटकन पंचांना गाठले. पंचांनी त्याला सांगितले की जी वस्तू ज्या किमतीला विकेल त्याच किमतीच्या पटीत म्हातारी दुसरी वस्तू विकणार आहे. सावकारने कसलाही विचार न करता म्हातारीची ती अट मान्य केली. सावकार आणि पंच म्हातारीच्या घरी गेले. सर्वात प्रथम कोंबडी. कोंबडी कोंबडीची किंमत दोन रुपये. फक्त दोन रुपयाला कोंबडी मिळते. सावकार खूपच खुश झाला. नंतर बकरी, दोन गुणिले दोन बरोबर चार रुपये. फक्त चार रुपयाला बकरी. सावकार अजूनच खुश झाला. नंतर वासरू, चार गुणिले चार बरोबर सोळा रुपये. फक्त सोळा सोळा रुपयाला वासरू. अरे वा, सावकार खूपच खुश झाला. नंतर काय, सोळा गुणिले सोळा बरोबर दोनशे छप्पन्न रुपये. फक्त दोनशे छप्पन रुपयाला गाय. सावकार खूप म्हणजे काय खूपच खुश झाला. नंतर घर, दोनशे छप्पन गुणिले दोनशे छप्पन पासष्ट हजार पाचशे छत्तीस रुपये. फक्त पासष्ट हजार पाचशे छत्तीस रुपयाला घर. सावकार अजूनच खुश झाला. नंतर शेती, पासष्ट हजार पाचशे छत्तीस गुणिले पासष्ट हजार पाचशे छत्तीस बरोबर चारशे एकोणतीस कोटी एकोणपन्नास लक्ष सदुसष्ट हजार दोनशे शहाण्णव रुपये. शेताची किंमत ऐकून सावकारच्या पायाखालची जमीन सरकली. तो सावकार तो म्हातारीच्या आणि पंचांच्या पाया पडू लागला आणि म्हणू लागला, माझं चुकलं, मला माफ करा. माझ्या मनात कमी पैशात वस्तू मिळेल असं लालच आलं होतं, मला माफ करा. तात्पर्य को तात्पर्य कोणत्याही कामात लोभीपणा केला तर तो आपल्यासाठीच अडचणीत ठरतो.
विद्यार्थी मित्रांनो, आज बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. श्रीनिवास रामानुजन वयाच्या सहाव्या वर्षी प्राथमिक शिक्षण पूर्ण करून माध्यमिक विभागाची शिष्यवृत्ती मिळवणारा तो विद्यार्थी होता. आपल्या अवस्थे प्राथमिक अवस्थेचा जर विचार केला तर सर्वसामान्य विद्यार्थी होता तो, आपल्यासारखाच. कंप्लीट दीड वर्षापर्यंत त्याला बोलताही येत नव्हतं. बोलू नका आता, दोन दोन मिनिटं शांत बसा माझ्यासाठी. आणि नंतर बुद्धिमत्तेचा किंवा त्याच्या कलेचा उपयोग करून त्यांनी जी एच हार्डी, जे की इंग्लंडमध्ये एका विद्यापीठामध्ये गणित विषयाचे प्रोफेसर होते, त्यांच्याशी त्यांचा संवाद झाला. विचार करा, वयाच्या सोळाव्या वर्षी रॉयल सोसायटीचे सदस्य, फार तुरळक लोकांना त्यांची शिष्यवृत्ती रॉयल सोसायटीची मिळते, सदस्यत्व मिळतं वया वयामध्ये. आपल्याकडे सुद्धा बुद्धिमत्ता असते, फक्त आपण त्याचा वापर करत नाही. ज्यावेळेस तुम्ही स्वतःला ओळखाल त्यावेळेस उत्तुंग उत्तुंग शिखर तुम्ही काबीज कराल बाळांनो. पण जोपर्यंत ओळखणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही साध्य होणार नाही. गणित हा असा विषय आहे की पृथ्वी तलावर एव्हरग्रीन सब्जेक्ट आहे बाळांनो. कुठेही जा, तुम्हाला डिमांड आहे. म्हणून एक वाक्य बोलतो त्या संदर्भात, गणित ज्याचे पक्के यश तयाचे अख्खे, किंवा जन गणित ज्याचे पक्के जग तयाचे अख्खे, गणित ज्याचा मित्र मिळती तयाला यशाचे सूत्र, गणित ज्याचा मित्र मिळती तयाला यशाचे सूत्र, गणित ज्याचे भारी त्याची दुनिया वारी सारी, गणित ज्याचे भारी त्याची दुनिया वरती स्वारी. लक्षात घ्या, गणित हा विद्यार्थी अवस्थेतून जर विचार केला तर it is just like a line segment. तुम्ही जन्माला आलात, गणित सुरुवात झालं. तुम्ही डेड झालात, गणित संपलं बाळांनो. लाईन सेगमेंटमध्ये जेवढं काही तुम्ही डिस्टन्स घेतलात ते डिस्टन्स म्हणजे तुमचं आयुष्य बाळांनो. तुम्ही आज आठवीला असाल, नववीला असाल, दहावीला असाल, दरवर्षी आपण बर्थडे साजरा करतो, बरोबर आहे? याचा अर्थ असा आहे की आपल्या आयुष्यामध्ये एक वर्ष आपण ऍड करतोय, एकशे ऍडिशन करतो बाळांनो, बरोबर आहे का? आणि